Hello check. मी सर्वांना विनंती करेन की आपण सर्वांनी उभं राहून या ठिकाणी रायगड पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती आंचल दलाल मॅडम यांचं या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी स्वागत करणार. सर्वप्रथम प्रवेश करायचं या ठिकाणी आपण सर्वजण खालापूर खालापूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पाहतोय. मी विनंती करेन की आपण या ठिकाणी फलकाचं अनावरण करायचं. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माननीय श्रीमती आंचल दलाल मॅडम यांचे असंच नक्कीच कर्तृत्व असलेल्या या ठिकाणी पोलीस अधीक्षक मॅडम शुभ हस्ते तीर्थ आपण उद्घाटन केलं जाईल. म्हणजे प्रकट करणे अवलंबित प्रकट किंवा आवाहन करून सर्वजण या ठिकाणी त्याचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित आहात. यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन केलं जाईल. Jondhale sir, P S I Jondhale यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर आपण प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना ज्यांनी ड्रेस शिवून दिले, असे ड्रेस शिवून देणारी संस्था पहल संस्था अधिकारी जे आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. कृपया आपण याचे ड्रेस शिवून देणारी संस्था पहल संस्था, ड्रेस शिवून देणारी संस्था आपण याच्यावरती उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रमजी कदम सर यांना.
अ, तर आज या ठिकाणी अ, खालापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अ, चौक दूरक्षेत्र चौकीचा आपला उद्घाटन लोकार्पण अ, सोहळा आज इथे केलेला होता. अ, याबद्दल मी इकडचे S D P O Shri Vikram अ, विक्रम पव अ, कदम, त्याच्यासोबत श्री अ, सचिन पवार आणि त्यांची टीमच्या खूप कौतुक करते की त्यांनी सर्व लोकसहभाग घेऊन याची अ, बांधकाम अ, शक्य केलेलं आहे. चौक आपलं एक खूप महत्त्वपूर्ण गाव असून अ, इथे अ, जवळपास इंडस्ट्रियल ॲक्टिव्हिटी पण भरपूर आहे आणि असेच प्रकारची अ, बरेच बाकीची पण इमारतीची पोलीस अ, खात्याला गरज आहे. उदाहरण, मसलेला आपण एक नवीन पोलीस स्टेशन करतोय, मुरुडला पु- नवीन पोलीस स्टेशन करतोय आणि अ, मुरुड आणि अलिबागला पोलीस पोलीस वसाहतीचा पण प्रपोजल गेलेला आहे. त्याच्याही काम अ, हे मान्सून संपल्यानंतर सुरू होणार आहे. तर अलिबागमध्ये वसाहतीचा प्रश्न खूप मोठा आहे, कारण तिथे टुरिझम असल्यामुळे रेंटची दर खूप जास्त आहे आणि त्याचे फटका आपले लोकांना बसत आहे. पण जे ति- तिकडची जागा आहे ते कोस्टल रेग्युलेशन मध्ये झोनमध्ये बसल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ गेलेला आहे. आता यावेळी ते जे डी जी हाऊसिंगकडे पी एस सीची मीटिंग असतात ते आपली झालेली आहे आणि जसं मी म्हटले, मान्सून नंतर त्याच्या बांधकाम सुरू झाला पाहिजे. कायदा सुव्यवस्था, आता पुढे आपला मोहर्रम येणार आहे आणि आषाढी वारी पण आहे, तर सर्वांना हे विनंती आहे की अ, आपले जे सण आहे ते अशा पद्धतीने साजरा करावा की कोणाला दुसऱ्या व्यक्तींना अडचण होणार नाही.
अ, पोलीस आणि प्रशासन अ, सर्व तयारी करणार आहे. समजा मिरवणूक अ, निघत असतील तर त्याप्रमाणे पोलिसांची अ, सहकार्य करावं. अवैध धंदे अवैध आहे, हेच त्यांची डेफिनेशनमध्ये. अवैध म्हणजे इलिगल चालले नाही पाहिजे. तर अ, आपली हेच भूमिका आहे की इलिगल ॲक्टिव्हिटीज कुठलीही नको. अ, जे कायद्याची अ, चार चौकटीत बसत असतील त्याप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे.